Patil नाही कधीच चेहरा नाही दाखवला.
Rajesh Patil आले का? Rajesh Patil आले का? मतदान करणार की नाही करणार? मतदान करणार की नाही करणार?
माणूस घडवायला त्याला सरकार पण दिलेलं नाही आहे. काय करणार?
करणार.
पाणी आम्हाला बा- पाणी, रस्ता, गटार हे दिल्याशिवाय आम्ही मतदान करणार नाही.
टाळ्या वाजवा ताईसाठी.
मग नाही करणार. दोन हजार एकोणीस मध्ये फॉर्म भरलाय, दोन हजार वीस मध्ये पैसे भरले साडेसहा हजार. नगरपालिकेने साडेसहा हजार माझे पैसे घेतलेले आहेत. किती आम्ही बाया एवढ्या पाड्यांचे सगळे आदिवासी आमचे एवढे पैसे भरले आहे.
पाणी नाही, मत नाही.
नाही नाही, मत देणारच नाही मी.
पाणी म्हणजे पाणी नाही मिळालं मत नाही देणार.
नाही देणार. पाणी मिळत तेव्हाच मत देन. हा. नाही देणार. नाही बघायला येत.
येतात तुम्हाला पावसाळ्यामध्ये पाणी, पावसाळ्यात पाणी तुंबतो का इथे?
जेव्हा आला ना, अरे पाणी का आम्ही पावड्याशी खेचतो तिथं. एवढं एवढं ये ते शेण शेणाचा पाणी गवसाले वर्षी.
कुठून गौशालेवरची सोर्स आहे.
मग पाऊस आला का पावडा का बसला का खेचायला लागलो तिथं.
काय काय फरक पडला?
काहीच नाही पडला, काहीच नाही.
काहीच फरक नाही. तू पण मतदान नाही करणार, बिलकुल नाही करणार.
नाही करणार, बिलकुल नाही करणार. रस्ता नाही आम्हाला, गटार नाही आम्हाला, पाणी नाही.
पुलाची व्यवस्था नाही केली, काही पाण्याची व्यवस्था नाही केली, का गटराची व्यवस्था नाही केली.
हम्म
ही सगळी गटर पावसात एवढं पाणी वाहून जातो इकडं, ते लोक बघतात.
हम्म हम्म
आणि आमच्या इथे आहे ना, आम्हाला पहिला अंगणवाडी पाहिजे, कारण आमची पण छोटी मुलं शिकायला पाहिजे की नाही, की श्रीमंतांचीच मुलं शिकणार.
हो हो बरोबर आहे.
आमच्या मुलांना शिकायची हे आहे अधिक.
अधिकार आहे. अधिक top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. PALGHar Loksabha निवडणुकीचे वारे वाहत आहेत. सर्वच पक्ष आम्हाला मत द्या म्हणून मतदारांच्या घरात येतात, परंतु कोणी विचार केला का खरंच या आदिवासी पाड्यामध्ये विकास झालाय का? या ठिकाणचे रस्ते बनवले गेलेले आहेत का? या ठिकाणी गटारा आहेत का? या ठिकाणी पाण्याची सुविधा आहे का? आपण जर या ठिकाणी पाहिलं तर बोरिंग तर आपल्याला दिसते, परंतु आपण ज्यावेळेला गणपतीमध्ये एखादा डेकोरेशन करतो तोच हा प्रकार आहे. बोरिंग तर आहे पर पाणी नाहीये. रस्ते आहेत पण रस्त्यात खड्डे आहेत. गटार आहे पण गटारामध्ये घाण आहे आणि घाण अशा प्रकारे काढून ठेवलेली आहे. असं असताना खरंच या सगळ्या लोकांनी मतदानावरती बहिष्कार टाकलेला आहे. या ठिकाणी चौरंगी लढत होण्याची शक्यता आहे. असं असताना मोजक्याच मतांनी पक्ष विजय होणार आहे. असं असताना जर त्यातही मतदानावरती बहिष्कार टाकलं तर काय होईल, जाणून घेऊया या ठिकाणची जनता काय म्हणते. जनतेच्या मनात कौल कोणाचा आहे, जनता कोणाला विजय करणार आणि कोणाचा पराभव होणार. ताई, नाव सांग तुझं.
वंदना संत सालन.
अं, किती वर्षापासून इथे राहते तू?
खूप वर्ष झाले. अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव ला माझं लग्न झालेलं आहे.
म्हणजे अठ्ठ्याण्णव पासून आतापर्यंत सहा निवडणुका झाल्या.
नाही
जे नेते आहेत ते तुझ्याकडे आले, पण कोणी काम केलं का?
नाही, काहीच काम केलं नाही सर.
काहीच काम नाही केलं.
नाही, आम्हाला पाणी प्यायला नाही आहे. दोन हजार एकोणीस मध्ये अं, बी- य- भरले
खासदार इकडे कधी आले का?
खासदार कोणच नाही येत.
कोण आहेत खासदार माहिती आहे तुम्हाला?
कोणचं खासदार माहितीच नाही.
माहितीच नाही. म्हणजे बघा, खासदार कोण आहेत ते देखील यांना माहिती नाहीये.
नाही नाही करणार, नाही करणार.
आता तुम्ही मतदान करणार की नाही करणार? बिलकुल नाही करणार.
पाणी आम्हाला पाणी, रस्ता, गटार हे दिल्याशिवाय आम्ही मतदान करणार नाही.
टाळ्या वाजवा ताईसाठी.
मग नाही करणार. दोन हजार एकोणीस मध्ये फॉर्म भरलाय, दोन हजार वीस मध्ये पैसे भरले साडेसहा हजार. नगरपालिकेवाले साडेसहा हजार माझे पैसे घेतलेले आहात. किती आम्ही बाया एवढ्या पाड्यांचे सगळे आदिवासी आमचे एवढे पैसे भरलेले आहात.
मग तो आदिवासी आहे.
हो, आदिवासी आहे. पाणी पाहिजे सर प्यायला, पाणी नाही आहे.
पाणी नाही, मत नाही.
नाही नाही, मत देणारच नाही मी.
पाणी म्हणजे पाणी नाही मिळालं मत नाही देणार.
नाही देणार. पाणी मिळलं तेव्हाच मत देन. हा.
आई, तुझं नाव सांग.
अनिता अनिता आत्माराम भंडारे.
काय इथे विकास झाला का?
नाही झालेला.
काहीच विकास झाला नाही.
नाही तर.
मग मग नेते जेव्हा येतात तेव्हा तुम्ही प्रश्न नाही विचारत का त्यांना?
नाही विचारत आम्ही, आम्हाला विचारतच नाही तर काय विचारू?
येतात का इथे बघायला तरी येतात तुम्हाला?
नाही बघायला येत. जेव्हा मतदान आला ना, अरे पाणी का आम्ही पावड्याशी खेचतो तिथं, एवढं एवढं ये ते शेण, शेणाचं पाणी गवसाले वर्षी.
पावसाळ्यामध्ये पाणी, पावसाळ्यात पाणी तुंबतो का इथे? कुठून? गौशालावरशी सोच आहे.
मग पाऊस आला का पावडा का बसला का खेचायला लागलो तिथं.
मग कोण तेव्हा नगरसेवक वगैरे ग- सरपंच वगैरे
नगरसेवक काय मत आले तेव्हाच येतात ते, नाही तर असं
कोणच नाही येत.
नाही, कोणच नाही येत.
कोण नाही येत.
मग आता काय मतदान करणार की नाही करणार?
नाही करणार,
नाही करणार
बिलकुल नाही मतदान करणार.
बिलकुल नाही करणार. आमचे नाही, शपथ घेऊन सांगतो, मतदान
शपथ घेऊन सांगता मतदान नाही करणार.
चाळीस वर्ष केली.
करणारच नाही. नाही करणार मतदान, नाही
नाही करणार मतदान.
नाही नाही करणार
करणार. आमची कामं होत नाही तर आम्ही मतदान नाही करणार. काय करायची? एवढे वर्ष आम्ही फुकट यांना मत दिला, काय कामं केली का आमची?
आम्ही जायचा भाडा करायचा.
नाही केली कामं, मग आता आम्ही मत देणारच नाही.
मग मोदी तर सांगतात की अबकी बार चारसो पार, चारशेच्या वरती ते जागा जिंकणार. तुम्हाला काय वाटतं? नाही, बिलकुल नाही.
नाही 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 नाही, बिलकुल.
आई इकडे इकडे.
अरे बोल ना, असं नाही बोलायचं, ये घाबरायचं नाही, बोल ना.
अरे ये ये ये. नाव सांग तुझं, नाव सांग.
संगीता रत्नाकर बुजड.
किती वर्षापासून राहते तू इथे?
पहिल्यापासून बरीच वर्षापासून पिळून पिढा गेला आमच्या इकडं.
म्हणजे जन्म तुझा इकडेच झालाय.
पिढून पिढा गेली आमच्या इकडं.
काय काय फरक पडला?
कायच नाही पडला, कायच नाही.
काहीच फरक नाही. तू पण मतदान नाही करणार?
नाही करणार.
नाही करणार, बिलकुल नाही करणार.
बिलकुल नाही करणार.
रस्ता नाही आम्हाला, गटार नाही आम्हाला, पाणी नाही आणि डोंगरी खसून पडतो, साला पण नाही,
पैसे घेऊन तरी नगरपालिका चोर
मुलांना शाळा पण नाही.
नाही साला.
झाले.
मग मुलं शाळा शाळेत कुठे जातात? मुलं
पैसे घेऊन तरी नगरपालिका चोर झाले.
कुठे कुठे जातात शाळेत?
नवजीवनला
आम्हाला सांगते, पाईप देता, पाईप.
कुठे जातात?
नवजीवनला जातात मुलं.
नवजीवनला जातात.
हा,
तुम्ही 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 कधीपासून? तुम्ही नवीन दिसताय मला.
नाही नाही नाही
नवीन आहे, जुनेच आहे तिथे.
जुनेच आहे.
हा.
हा, मग तुम्ही किती वर्षापासून राहता इथे?
मला आता पंचवीस वर्ष झाले इथे.
पंचवीस वर्ष झाले.
हा, कायच नाही फरक पडला, कायच नाही करणार, बिलकुल नाही करणार.
पंचवीस वर्षात काय फरक पडला इथे? काहीच फरक नाही. तुम्ही पण मतदान नाही करणार? बिलकुल नाही करणार. पालघर जिल्ह्यातली सर्वात मोठी बातमी असणार आहे की हे आदिवासी बांधव जे आहेत ते मतदान करणार नाहीत. यांच्या मतदान न केल्यामुळे कोणाचं गणित बिघडणार हे पाहण्यासारखं ठरेल. दादा, नाव सांगा तुमचं.
माझा लक्ष्मण नारायण बुजड.
जन्म इथलाच?
जन्म इथलाच आहे.
आदिवासी?
आदिवासी.
काय फरक पडला आतापर्यंत?
काय फरक नाही पडला आम्हाला. इथं घरकुलाची व्यवस्था नाही केली, काही पाण्याची व्यवस्था नाही केली, का गटराची व्यवस्था नाही केली.
हम्म.
ही सगळी गटर पावसात एवढं पाणी वाहून जातो इकडं.
हम्म.
ते लोक बघत्यात का इथं काय महानगरपालिकेत जेव्हा आली ना तेव्हा सांगणार, अरे येत्यात आता, येत्यात येत्यात.
हम्म हम्म हम्म
ते जेव्हा पाणी सगळं संपलं तेव्हा पावडा ना ते घेऊन येणार ना वाकरा लावणार, अरे तुम्ही पण मदत करा, तुम्ही पण मदत करा, असे बोलते.
म्हणजे तुम्ही तुम्ही मरा किंवा जगा, त्यांना काय फरक नाही पडत.
हा, काय फरक नाही पडत.
मग मतदान नाही करणार, बिलकुल नाही करणार.
नाही मतदान करायचं आम्हाला, बिलकुल नाही करायचं.
ताई, तुझं नाव सांग.
माझं विनीता दांगडा.
हा,
आमच्या शाळे आहे, आमच्या इथे आहे ना, आम्हाला पहिला अंगणवाडी पाहिजे, कारण आमची पण छोटी मुलं शिकायला पाहिजे की नाही, की श्रीमंतांचीच मुलं शिकणार?
हो हो, बरोबर आहे.
आमच्या मुलांना शिकायची हे आहे, अधिकार आहे की नाही?
अधिकार आहे, अधिकार आहे, पूर्ण अधिकार आहे.
मग त्यांच्यासाठी आम्हाला अंगणवाडी पाहिजे.
म्हणजे बघा किती मोठा विषय आहे की देशाचे प्रधानमंत्री म्हणतात की प्रत्येक घरामध्ये शिक्षण पोचलं पाहिजे, आणि आज धक्कादायक अशी गोष्ट ही ताई सांगते की या ठिकाणी शिक्षणाची सुविधाच नाही, अंगणवाडी सारखी गोष्ट या ठिकाणी नाही, ते पण वसई शहरामध्ये. मग Vasai Virar शहर महानगरपालिका पंधरा वर्ष करते काय? दादा तुझं नाव सांग.
मी अमोल कसबे. मी अमोल मोहन कसबे.
एक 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 इकडे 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 इकडे
बाथरूम का दिली? आम्ही ते जंगलात जात होताय. हा?
काहीच नाही दिलं.
काहीच नाही दिलं. हा?
काहीच नाही.
मग काय आम्ही त्या बागेत बाथरूमला जायचा. हा, काय दिलं का आम्हाला इथं?
जंगलात जायचं बाथरूमला.
म्हणजे बघा मोदीजी, मोदीजी तुम्ही जे शौचालयाची जी योजना आणलेली आहे ती यांच्यापर्यंत पोहोचलेलीच नाही. तुमच्याकडे सगळ्यांनी शौचालयाची योजना पोहोचली का तुमच्याकडे? बघा निवडणुकीचे वारे ह्यालाच म्हणतात जनमत. दादा तुझं नाव सांग.
माझं नाव अमोल कसबे.
अं, काय इकडचा विकास झाला, किती शिक्षण किती झालं तुझं?
मी- माझं टी वाय बी ए झालेलं आहे.
बी ए झालंय, म्हणजे चांगलं शिक्षण घेतलंस तू. कसं शिक्षण घेतलंस?
मी मग इथे कॉलेजला वरून शिक्षण घेतलं बाहेर.
म्हणजे बाहेरून जाऊन शिक्षण घेतलं.
हो हो हा.
काय परिस्थिती आता?
परिस्थिती विदारक आहे इकडे.
विदारक आहे.
हो हो
मग इकडचे जे नेते मंडळी आहेत, जसे इकडचे जे माजी खासदार, म्हणजे आता ते माजीच झाले कारण आता निवडणुका सुरू झाल्यात, राजेंद्र गावित वगैरे कधी ते आले का?
हो हो. राजेंद्र गावित तर कधी आलेले नाही, कधीच नाही आले कधी.
कधीच नाही. मग तुमचे आमदार कोण आहे? तुम्ही कोणत्या एरियामध्ये तुमच्या येतं?
आम आमची बोईसर बोईसर विधानसभा आहे.
बोईसरमध्ये येतं. मग राजेश पाटील सांगतात की आम्ही सगळीकडे फिरलो, राजेश पाटील तरी आले का?
राजेश पाटील कधीच चेहरा नाही दाखवला.
राजेश पाटील आले का? राजेश पाटील आले का? बघा आपण दादा या इकडे. खर तर हा पुढाकार घेतलेला आपल्या बरकुडे साहेबांनी आज त्यांना, म्हणजे काल, एक एक मिनिट थांबा, यांना पुत्र लाभ झालेला, यांच्यासाठी सुद्धा टाळ्या वाजवा. अभिनंदन तुम्हाला माझ्या चॅनलच्या वतीने. खरंच चांगलं काम करताय, कुठेतरी आज आदिवासींसाठी एक चांगला नेता म्हणून समोर तुम्ही येताय. काय परिस्थिती आहे, येणाऱ्या काळामध्ये काय पावलं उचलणार आहे? तुमचा हा जो निर्णय आहे हा निर्णय खूप पेचक ठरणार आहे. आधीच पालघरमध्ये आपल्याला पेच पाहायला मिळतो, त्यात तुम्ही मतदानावरती बहिष्कार टाकताय. काय तुमच्या मागण्या?
आमच्या मागण्या आहेत की आमच्या पेल्हारमधले जे सतरा आदिवासी पाडे आहेत त्या आदिवासी पाड्यांना ज्या मूलभूत सुविधा आहेत, जसं पाणी असेल, गटर असेल, रस्ते असतील, त्यानंतर प्रत्येक पाड्यावरती सार्वजनिक शौचालय हवी आहेत. तर ही शौचालय आणि ह्या सगळ्या सुविधा महापालिकेच्या माध्यमातून आम्हाला पुरवाव्या. ह्या पुरवल्या नाहीत तर आम्ही मतदान करणार नाही. आमचा मतदानावरती बहिष्कार हा कायम राहील.
मतदान करणार की नाही करणार?
मतदान करणार की नाही करणार?
माणूस पेटवायला त्याला संरक्षण पण दिलेलं नाही आहे. आम्ही मतदान करणार नाही.
आप आपण जर पाहिला तर यांचा रोष जो आहे तो योग्य आहे का? येतं त्यावेळेला नेते मंडळी यांच्याकडे मतं मागायला येतात, निवडून आल्याच्या नंतर यांना तोंड देखील दाखवत नाहीत. परवाच्याच दिवशी Rajesh Patil यांची उमेदवारी जाहीर झाली. Rajesh Patil या ठिकाणचे आमदार आहेत, परंतु यांचं असं म्हणणं आहे की ते यांच्याकडे पाहायला सुद्धा आले नाहीत. मग असं असताना हाच का तुमचा विकास? कुठे ना कुठेतरी लवकरच सगळ्या नेत्यांनी सर्वपक्षीय बैठक बोलवा, यांची मनोधरणी करा, यांना समजवा की निवडणूक न केल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये किती मोठी समस्या पालघर जिल्ह्यामध्ये उभी राहू शकते. कुठेतरी पालघर जिल्ह्याच्या कलेक्टरांनी यांच्या मागण्या पूर्ण केल्या पाहिजेत. देशाच्या प्रधानमंत्र्यांनी चांगल्या योजना आणलेल्या आहेत, शिक्षण योजना आहेत, त्यांच्याकडे शौचालय सुद्धा पोहोचलेले नाहीत अजून. मग हा पैसा कोणी खाल्ला याचा देखील तपास करा, लवकर तोडगा काढा, नाहीतर येणाऱ्या निवडणुकीमध्ये यांच्यामुळे कोणतरी हारणार हे मात्र खरं. Top ten Maharashtra news, Palghar.